सगळ्या गोष्टी प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, 25 रुपये केलं पाहिजे, खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत.
म्हणून नियमावली जर आपण काही करू शकलो, भक्तांना येणाऱ्या प्रसाद मोफत मिळाला पाहिजे. आता त्या ज्या भावनेनं ते त्यांनी मत व्यक्त केलं तो यासाठी होता की याच्यावर नियंत्रण कोणाचा नाही आहे. पण मी सुरुवातीला म्हटलं, जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्या ठिकाणी येणारे कोणी असू दे, त्याला मोफत महाप्रसाद मिळालाच पाहिजे, त्यात शंका नाही आहे. पण काहीतरी नियमावली करावं लागेल, परंतु शुल्क आकारण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तशा पद्धतीनं प्रशासनाने ज्या साई भक्तांच्या वर्ग देणगीतून जो महाप्रसादाचं जे काम सुरू केलेलं आहे ते निरंतर चालू राहील.
साईबाबा स्वतः अन्नदान असेल करतो तेही करायचे, मग कुठेतरी हा मुद्दा उपस्थित झाले ना वेगळ्या.
नाही, म्हणून जे शिर्डीमध्ये इतका प्रश्न गंभीर झाला म्हणजे भिक्षुकारींचा, त्यामुळे स्वाभाविक स्थानिक नागरिकांच्या प्रचंड तक्रारी होत्या. आता कुठेतरी त्या नागरिकांच्या तक्रारीला वाचा फुटली पाहिजे, तर त्या ठिकाणी म्हणून ती भूमिका डॉक्टर सुजयने मांडली. परंतु ही जे काय निःशुल्क असला पाहिजे भोजनाचा महाप्रसाद.